ಸರ್ವಂಗಲ್ಯ ಮಾಂಗಲ್ಯ ಶಿವೆ ಸರ್ವಾ ಸಾಧಿ ಶರಣ್ಯತ್ರ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತು मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासीन महिलांसाठी विशेष असतो या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान शांती ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते या व्रताच्या दिवशी घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासे व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावे व्रताचे उद्यापन करायच्या दिवशी सात सुवासनी किंवा सात कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे मनोभावे नमस्कार करावा नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथा पोतीची एक प्रत प्रत्येकाला द्यावे पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा सायंकाळी गायीची पूजा करून गोगराज द्यावा व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करवून घ्यावी उपवास मात्र स्वतः करावा व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे नंतर कुटुंबिया समवेत मिष्टांना भोजन करावे व्रतामध्ये फळे दूध वगैरे घ्यावे निराहार राहू नये आता मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची महालक्ष्मीची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नम लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल श्री महालक्ष्मी देवीची कथा गुरुवारची कहाणी श्री गणेशायन महा श्री महालक्ष्मी देवेन महा सुजन हो एका श्री देवी महालक्ष्मीची कहाणी ही कहाणी आहे द्वारपार युगातील सौराष्ट्र देशातील त्या देशात एक भदश्रमा नावाचा राजा राज्य करत होता तो राजा पराक्रमी प्रजादक्ष आणि धार्मिक होता त्या राजाच्या राणीचं नाव होतं सूरज चंद्रिका ती त्या अत्यंत सुंदर रूपवान होती तिला आपल्या श्रीमंतीचा आणि रूपाचा मोठा गर्व होता मागील जन्मात ती एका वैश्याची पत्नी होती तिचे तिच्या नवऱ्याशी नेहमी भांडण होत एक असे एकदा असेच झाले ती त्या भांडणास कंटाळली आणि रागारागाने घर सोडून बाहेर पडली ती राणावणात फिरत असताना तिला काही सुवासने एक पूजा करत असताना दिसल्या तिने पुढे होऊन त्यांच्याकडे त्या पूजेची चौकशी केली तेव्हा त्यांनी तिला सांगितले की हे धनदात्री श्री महालक्ष्मीचे पूजा व्रत आहे तिने त्यांच्याकडून त्या देवीच्या व्रताची संपूर्ण माहिती घेतली पुढे ती मोठ्या भक्तिभावनेने ते व्रत करू लागली त्या तिच्या व्रताचरणाने देवी महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य दूर झाले कालांतराने ती वैश्यश्री मरण पावली तिचं पुढे राजघराण्यात जन्म पावली तिचा भदश्रवा राजाशी विवाह झाला ती राणी झाली त्या दोघांना सात पुत्र आणि एक सुंदरशी कन्या झाली त्या कन्याचे नाव होते श्यामबाला एकदा काय झालं देवीच्या मनात आले की आपण चंद्रिका राणी जाऊन भेटावे तिला आपली ओळख पडते का ते पहावे मग देवीनं काय केलं एका म्हातारीचं रूप घेतलं फाटकं लुगडं नेसले माथी मळवड भरला हाती एक काठी घेतली म्हातारी काठी टेकत टेकत राणीला भेटायला थेट तिच्या राजवाड्यातच आले मतारीने आवाज दिला आहे का कोणी मला कोणी घास देईल का मतारीचे हे बोलणे ऐकून एक दासी धावत पुढे आली तिने मोठ्या विनयाने त्या म्हतारीस विचारले अहो आजीबाई कोण तुम्ही कशाला आणि कोणाकडे आलात तुमचं काय काय काम आहे तुम्ही कुठून तुमचे नाव त्यावर खोकत खोकत मतारी त्या दासीला म्हणाले अगं माझं नाव कमला मी द्वारकेहून आले आहे तुझ्या सुरज चंद्रिका राणीस भेटायला कुठे आहे ती राणी तेव्हा ती दासी हलक्याच आवाजात म्हणाली आजी राणी साहेब आता त्यांच्या महलात आहेत मैत्रिणींशी गप्पा गोष्टी करत आहेत त्यांनी जर तुला इथे या अशा अवतारात पाहिले तर त्या रागवतील तुला उन धुण बोलतील आपल्या मैत्रिणींच्या अपमान करतील त्यापेक्षा तू कर आपली एका आडोशाला बस त्यांच्या मैत्रिणी केल्या की मी तू आल्याची वार्ता राणी साहेबांना देते दे। दासीचे हे बोलणे ऐकून म्हथारीस राग आला ती रागा रागाने म्हणू लागली अगं ही तुझी राणी आता धनसंपत्तीने रूपाने गर्विष्ट झाली आहे ती आज राणी झाली आहे खरी पण मागच्या जन्मी ती एक दरिद्रीच वैश्यस्त्री होती त्या जन्मात तिने माझे श्रीलक्ष्मी व्रत केले म्हणून तिला या जन्मी हे राजवैभव प्राप्त झाले आहे पण ती मात्र आता गर्भिष्ट उन्मत झाली आहे तिला याचा परिणाम भोगावा लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी असे म्हणून ती म्हतारी तावा तावानं निघाली तेव्हा दासी घाबरली तिने म्हातारीचे पाय धरले तिला पाणी दिले आणि तिची क्षमा देखील मागितली हात जोडून दासी म्हणाली आजी तू हे व्रत मला सांग मी ते व्रत श्रद्धेने भक्तिभावाने अवश्य करेन मी उतणार नाही मातणार नाही घेतला बसा टाकणार नाही माझ्यावर दया कर आणि मला ते तुझे व्रत सांग म्हातारीला त्या दासीची दया आली म्हातारीने तिला त्या लक्ष्मी व्रताची सारी माहिती दिली म्हातारी काठी टेकत टेकत परत निघाली तोच भदश्रवा राजाची मुलगी श्यामबाला ही तिथे धावत आली तिने दासी व संवाद ऐकला होता ती म्हातारीचे पाय धरून तिला आपला परिचय दिला मोठ्या आजी रागावू नकोस माझी आई चुकली मी तिच्या वतीने क्षमा मागते आईने जरी तुझ्या व्रताकडे पाठ फिरवली असेल तरी मी तसं करणार नाही मी घेतला वसा टाकणार नाही व्रत मोडणार नाही तू मला तुझ्या त्या व्रताची माहिती दे राजकन्या श्यामबाला इचे ते बोलणे ऐकून देवी आली तिने तिला त्या मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती दिली आणि म्हातारी एकदम तिच्यावर रागवून तिला विचारू लागली कोण ग तू थेडे इथं कशाला आलीस जा इथून नाही तर मी तुला धक्के मारून माझ्या दारातून हकलून देईल ते शब्द ऐकून म्हतारी संतापली तिने रागाने आपले डोळे घराघरा फिरावले ती तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटली आणि संतापाने निघून गेली सुजन हो त्या म्हातारी रूपी देवी महालक्ष्मीने जे व्रत सांगितले ते व्रत मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने केल्यामुळे ती दासी पुढे खरोखरच सुखी झाली राजकन्या श्याम बिनेही त्या व्रताचे श्रद्धेने आचरण केले योग्य वेळी देवी महालक्ष्मीच्या कृपेने सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी तिचा विवाह झाला ती मोठ्या राजवैभवामध्ये सुखाने राहू लागली इकडे मात्र देवी लक्ष्मी राजवाड्यातून अपमानित होऊन निघून गेल्याने पुढे लवकरच शत्रूंनी त्यांच्या राज्यावर चाल केले त्यांचे राज्य बळकावले राजा राणीस आपल्याच राज्यातून परागंधा व्हावे लागले झाल्या गोष्टीची राजा अधेशवास खूप वाईट वाटले राणी सूरज चंद्रिकेसही आपल्या केलेल्या कृतीचा आता पस्तावा होऊ लागला एकेकाळच्या राजवैभवात असलेल्या राजा राणीस आता राणा राणावनात भुकेल्या पोटी फिरण्याचे दिवस आले असाच काही काळ गेला एक दिवस राजा भदेश्रभाच्या मनात आपल्या लेकीस भेटण्याची तीव्र इच्छा झाली तो एकटाच चालत, चालत तीचा नगरी ताला। भागलेला राजा विश्रांतीसाठी विसावला राणीच्या एका दासीने त्यास पाहिले त्याच्या आगमनाची वार्ता राजवाड्यात दिली मालाधार जावयाने त्वरित सासऱ्या सन्मानाने आणण्यासाठी रथ पाठवला राजाचे स्वागत करून त्यास वस्त्र अलंकार भूषणे दिले मोठ्या आदराने प्रेमाने ठेवून घेत त्यांचा आदर सन्मान केला, उचित काही दिवस आपल्या घरचा पाहुणचार घेऊन राजा परत निघाला तेव्हा मालाधराने त्यास हंडा भरून धन दिले लेकीने पित्यास भरल्या गळ्याने निरोप दिला बधष्टबा राजास तो तसा हंडा घेऊन आलेला पाहून राणी सूरजचंद्रिका चंद्रिका हिला मोठा आनंद झाला तिने त्या हंड्यावरचे झाकण दूर केले आणि आत पाहिले तर, तर त्या धनाचे झालेले कोळसे होते ते पाहून राजास मोठे आश्चर्य वाटले राणी सूरज चंद्रिकेची मात्र खात्री झाली की त्या देवीची अजूनही आपल्यावर झालेल्या अभकृपेची तिच्या शापाचीच ही, शापा ही परिणिती आहे काय राणी उपाय उरला नव्हता आणि दारिद्र्य काही सरत नव्हते एक दिवस आईच्या मनात लेकीस भेटण्याची इच्छा झाली तिच्याही आगमनाची वार्ता ही अशीच एका दासीकडून मिळतात लेख आणि जावयांनी तिला मोठ्या आदराने सन्मानाने महालात आणले ती जेव्हा लेकीकडे आली तेव्हा श्री लक्ष्मी व्रता चरणाच्या प्रभावाने सुख सौख्यात असलेल्या आपल्या लेकीस पाहून तिला मोठा आनंद झाला समाधान झाले लेकीने आईस न्हाऊ माकू घातले तिला नूतन वस्त्र अलंकार दिले सुगराज भोजन दिले दुपारची वेळ झाली श्याम देवी महालक्ष्मीची पूजा आरती नैवेद्य केला आणि तिने आईस भोजनास बोलवले पण त्यावेळी राणी सुरज चंद्रिका म्हणाले श्याम तू माझे डोळे उघडलेस आज तुझ्या श्री महालक्ष्मी व्रताचा हा पहिला गुरुवार आहे मी तुझी पाहिली आता आज उपवास पूजा आरती करणार आणि माझा सुटलेला मोडलेला लक्ष्मी व्रताचा वसा पुन्हा जोडून घेणार ते शब्द ऐकून श्याम बालेस तर फार मोठा आनंद झाला महिनाभर तिथेच लेकीकडे राहूनच राणीनेही देवी लक्ष्मीची क्षमा मागून तो लक्ष्मी व्रताचा वसा पूर्ण केला आणि एक दिवस सर्वांचा निरोप घेऊन राणी सुरज चंद्रिका आपल्या घराकडे परत येण्यास निघाली तेव्हा लेख आईस पोचवायला तिच्यासोबत माहेरी आली चार दिवस माहेरी राहून सासरी परत आलेल्या श्याम बालेस जेव्हा तिच्या पतीने तू माहेरहून काय आणले असे विचारले तेव्हा तिने सोबत आणलेला मिठाचा हंडा दाखवला त्यावर मालाधर तिला म्हणाला अगं वेडे मीठ कशाला आणले इथे आपल्या राज्यात ही खूप मीठ आहेच की त्यावर हो ना पण हे माझ्या माहेचं मीठ आहे मीठ हे जीवनाचं अमृत आहे त्याने अन्नाला एक सुंदर ही गोडी देखील येते मीठसेवकाला धन्याशी इमान राखायला शिकवते असं शांबाला म्हणाली मालाधराने तिच्या बोलण्यातील खोच ओळखली आता मालाधर ही त्या मिठाचा विचार करू लागला आणि असा विचार करत असताना एकाएकी मालाधर कसल्याच्या निश्चयाने उठला त्याने तातडीने भदश्रवास आपल्याकडे बोलावून घेतले एकांतात त्यांची कसलीशी बोलणी झाली आणि सैनिकांच्या हातावर मीठ देऊन त्यांना प्राणपणाने लढण्याचे आदेश दिले मालाधराने ज्या शत्रूंनी प्रचंड युद्ध केले सैनिकांनी शर्त केले भदश्रवाचे राज्य सोडून ते परत मिळवले मालाधर आणि श्यामबाला यांना ही वार्ता मिळताच त्यांनाही मोठा आनंद झाला मालाधराने ते भदष्ट्रवास परत दिले ज्या दिवशी भदश्रवा त्याचे गेलेले राज्य परत मिळाले तो मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार होता राणी सूरज चंद्रिकेने पुनश्च सुरू केलेल्या लक्ष्मी व्रताचा तो शेवटचा गुरुवार होता त्या गुरुवारीच भद्रश्रवास त्याचे गेलेले राज्य परत मिळाले इतकेच नाही तर देवीच्या वरद कृपेने राजाचे दूरदेशी गेलेले साती पुत्र नेमके त्याच दिवशी घरी परत आले सर्वांनाच मोठा आनंद झाला सर्वांनी तो सुखाचा दिवस परत दाखवणाऱ्या देवी महालक्ष्मीचे मनोमन कृतज्ञता पूरक आभार मानले तिच्या नावाचा जय जयकार केला आचरतात त्यांच्यावर देवी महालक्ष्मी आपल्या कृपेचा वर्षाव करते ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी मोठ्या भक्तिभावाने वाचावी ऐकावी म्हणजे त्यांच्या घरात सदैव श्री महालक्ष्मीचे वास्तव्य राहून ते घर सुखसोख्याने भरून जाते आता आपण महालक्ष्मीची आरती म्हणूया एकदा कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहा जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे लक्ष्मी जय देवी जय देवी करवीर पुर वासिनी माता। मुरहर वरदायिनी मुरहर प्रियंकांता कमलाकरे जठरी जन्मविला धाता सहस्र भूधरण पुरे गुणगाता गाता जय देवी जय देवी मातुलिंग गदा खेट क्रवी किरणी झळके हाटक वाटी पियुष रस्पानी मणिकर रसना सुरंग वसना मृगनयनी शशिधर वदन राज समदनाची जननी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी जय देवी जय देवी

વારી માયા પટલ પ્રણમત પરિવારી હે રૂપ ચિદ્રુપ તદ્રુપેક્ષ્મી વસી વ્યાપક રૂપે લક્ષ્મી જય દેવી જય દેવી ચતુરાુચિત કર્મા લીલ્યા સ્થિલ માતેસોની ચરના તળે પદ સુમ ક્ષાળી નાગર ક્ષીર સાગર પાળી जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तुस्तूल लक्ष्मी जय देवी जय देवी तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाइक करा सबस्क्राइब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद